छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं सहा जून दोन हजार चोवीस ते एकवीस जून दोन हजार चोवीस या दरम्यान अतिसार नियंत्रण पंधरवाडा राबवण्यात येणार आहे. आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांच्या मार्गदर्शनाखाली अतिसार नियंत्रण पंधरवाडा राबवण्यात आला. अतिसारामुळे होणारा बालमृत्यू रोखणे हे या मोहिमेचे मुख्य उद्दिष्ट आहे. आज सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर अर्चना राणे यांच्या हस्ते एन आठ येथील महानगरपालिका रुग्णालयामध्ये या मोहिमेचे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी doctor Megha Jogdand, doctor Manoj Bajaj, doctor Kalpana Rathod आणि एन आठ रुग्णालयाचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. या मोहिमेमध्ये आशाताई या प्रत्येक घरोघरी भेट देऊन स्वच्छतेबाबत आणि अतिसाराबाबत समुपदेशन करणार आहे. या मोहिमेदरम्यान आशाताईंना अतिसाराचे रुग्ण आढळल्यास दोन ओ आर एसचे पॅकेट आणि झिंकच्या गोळ्या रुग्णांसाठी वाटप करणार आहेत. या मोहिमेमध्ये सर्व शासकीय संस्थेमध्ये ओ आर टी कॉर्नर स्थापन करून अतिसारासंदर्भात जनजागृती आणि ओ आर एस बनविण्यासंदर्भात प्रात्यक्षिक करण्यात येणार आहे. ही मोहीम यशस्वी करण्यासाठी जनतेने सहकार्य करावं असं आवाहन सहाय्यक आरोग्य अधिकारी डॉक्टर अर्चना राणे यांनी केलंय.